Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा जिल्ह्यातील 11पंचायत समिती सभापतींचे 2.5 वर्षासाठी सभापती पदाचं आरक्षण निश्चित करण्यात आलं असून कोणत्या तालुक्यातील सभापती पद कोणत्या प्रवर्गासाठी आहे पाहूयात. सातारा तालुका पंचायत समिती सभापती पद आरक्षण सर्वसाधारण, माण तालुका सर्वसाधारण, खटाव तालुका अनुसूचित जाती महिला, फलटण तालुका ओबीसी महिला, वाई तालुका सर्वसाधारण, खंडाळा तालुका सर्वसाधारण महिला, जावली तालुका सर्वसाधारण, महाबळेश्वर तालुका ओबीसी, कोरेगाव पंचायत समिती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कराड तालुका सर्वसाधारण महिला आणि पाटण तालुका सर्वसाधारण महिला अशा प्रकारे हे आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.